मंडळी, मी नेहा नाईक म्हणजेच नशीबवान या मालिकेतली गिरिजा. आमची मालिका नशीबवान ही पंधरा सप्टेंबरपासनं रात्री नऊ वाजता सोमवार ते शुक्रवार तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येते फक्त आपल्या स्टार प्रवाहावर. नक्की बघा.
नेहा मॅडम, तुमचा प्रवास भरपूर वेगळा दिसतोय. त्याच्या आधी तुम्ही मुक्ताईची भूमिका केली होती गेल्या काही महिन्यापूर्वी. त्याच्या आधी तुम्ही नाटक पण हा प्रकार केला होता. आता ही डायरेक्ट तुम्ही आता सिरियलमध्ये आलेत, तर हा प्रवास तुम्हाला कसा वाटला आणि काय काय अनुभव घेता आले तुम्हाला?
अ, खरं सांगायचं तर ही तीनही माध्यमं खूप वेगवेगळी आहेत. नाटकाची त्याची त्याची एक पद्धत असते, सिनेमाची एक वेगळी पद्धत असते आणि आता मालिकेची एक वेगळीच पद्धत आहे जी मी शिकू पाहतीये अजूनही. कारण अ, आतापर्यंतची अशी एक सवय होती की अ, आपल्याकडे पूर्ण संहिता असते, म्हणजे आपल्याला सुरुवात, मध्य, शेवट सगळं माहिती असतं. सो मालिकेचं तसं होत नाही. आपल्याला एक स्टोरी, आपल्याला एक कथानक माहिती असतं, पण पुढे काय काय कसे कसे बदल होत जाणार आहेत, कसं कसं पुढे गोष्ट बदलत जाणार आहे ह्याच्याबद्दल अशी कल्पना नसते सुरुवातीला, नंतर नंतर ती येत जाते. त्यामुळे अ, माझ्यासाठी हाच एक खूप मोठा टास्क आहे की खूप वेळ आपल्या एका पात्रावरती काम करतीये आणि मग भाषेवरती काम करणं असेल किंवा त्या त्या प्रत्येक वाक्यावर काम करणं असेल, त्या त्या शब्दांवर काम करणं असेल, जे सगळं थिएटर आणि अ, फिल्ममध्ये होतं. पण इकडे वेळ तसा कमी असतो, काम तेवढंच करावं लागतं, कामात काही बदल नाही होत, पण जेवढा वेळ इथे मिळतो तेवढा वेळ इथे मिळत नाही. त्यामुळे हा जो एक टास्क आहे की कमी वेळात जास्तीत जास्त कंटेंट देणं, जास्तीत जास्त काम करणं आणि लोकांना बोर न होता आपल्यात सतत वेगवेगळे व्हेरिएशन्स आणत राहणं, तर हा टास्क खूप मोठा आहे आणि तो म्हणजे त्या गोष्टीशी मी कुठेतरी अजून जुळवू पाहतीये.
एकंदरीत बघायला गेलं मुक्ताई चित्रपटात तुमचा हा पहिला चित्रपट होता आणि आता ह्या सिरियल पण तुमची ही नशीब नशीब ही पहिली सिरियल आणि ती पण कोठारे विजनच्या ह्या प्लॅटफॉर्मवर आहे.
हो. पहिलीच. हो. हो.
तर तुम्ही आता काय सांगणार?
मला खूप अ, खूप अशी एक्साइटमेंट आहे या सगळ्याबद्दल आणि मला इतकं कमाल वाटतंय की खरोखरच मी नशीबवान आहे. म्हणजे अ, मालिकेचं नाव जसं नशीबवान आहे ते माझ्यासाठी इतकं ॲप्ट आहे, कारण अ, खरंच हे सगळं इतकं सुंदररित्या जुळून आलंय. म्हणजे महेश सरांसारखे प्रोड्युसर आहेत, एवढे मोठे डिरेक्टर आहेत ते स्वतः, आदिनाथ आहे सोबत, अजय दादा आहे, सोनाली ताई आहे, प्राजक्ता ताई, इतकी कमाल कमाल माणसं आहेत या सिरियलमध्ये. सतत ना मला असं वाटतं ही एक शाळा आहे माझी सुरू. आत्ता जस्ट कुठेतरी दाखला मिळाला, ॲडमिशन झाली आहे, एक पेपर दिलाय जो आता त्याचा रिझल्ट लागणार आहे आणि त्या रिझल्टवरती आता ठरणार आहे की पुढे काय कसं सगळं, म्हणजे लोकांना आवडणार आहे, नाही आवडणार आहे, लोकांच्या काय प्रतिक्रिया असणार आहेत, ह्या सगळ्याची खूप जास्त एक्साइटमेंट आहे आता.
तर तुम्ही बोलताय प्रतिक्रिया, पण जेव्हा पहिला प्रोमो बाहेर पडला तर तुम्हाला ज्यावेळी कसं वाटलं की माझा पहिला प्रोमो आणि पहिल्या सिरियलचा, तर तेव्हा तुम्हाला कसं वाटलं?
हां. <chuckles> खूप छान वाटलं अर्थात की असं काहीतरी आपल्याला करता येईल का, हाही एक प्रश्न होता.
हा,
आपल्याला जमेल का, आपण कसे करू शकू, हे सगळं जरा अ, कोडं होतं माझ्या पुढे, पण आजूबाजूची लोकं जसं मगाशी म्हणलं तशी इतकी छान, आमचे डिरेक्टर इतके छान आहेत, सगळे को आर्टिस्ट इतके छान आहेत, प्रोडक्शन हाऊस इतकं छान आहे, स्टार प्रवाहासारखी भरभक्कम सुंदर टीम पाठीशी उभी आहे.
बरोबर.
तर ह्या सगळ्यात ना ह्या गोष्टी अशा आपोआप जुळून येतात आणि मग आपल्यालाही तो एक कॉन्फिडन्स येतो, ते धाडस आपण करू पाहतो आणि गोष्टी होऊन जातात असं मला वाटतं. त्यामुळे
एकंदरीत नशिबांमध्ये दोन कॅरेक्टर असे आहेत, एक सॉफ्ट कॅरेक्टर आहे, एक स्ट्रॉंग कॅरेक्टर आहे.
हो. हां.
त्याच्यामध्ये तुम्हाला कसं काय मन मिळाव ते होणार आहे, कसं काय तुमचा अनुभव असणार?
अनुभव आत्ता माणसांबरोबरचा तरी खूप छान आहे. स्टोरी आता कशी पुढे जाते आणि स्टोरी कशी बदलणार आहे त्यावर ती गणितं ठरतील. पण प्रत्येक व्यक्ती खरंच खूप छान आहे इथे, जीवाला जीव लावणारे आहेत सगळेच. सोनालीताई असेल, प्राजक्ताताई असेल, आदिनाथ आहे, अजय दादा तर आहेच.
येस,
अजय दादा म्हणजे तर माझ्यासाठी पूर्ण आधार आहे तिकडे, कारण मुक्ताईमध्ये पण आम्ही एकत्र होतो. सो तेव्हापासूनच आमची इक्वेशन्स छान आहेत, वेगळी आहेत आणि त्याच्याबरोबर काम करताना एक वेगळी आदरयुक्त भीती वाटते, छान मजा येते खूप त्याच्याबरोबर काम करताना, अतिशय शिकायला मिळतं, त्या सगळ्यांबरोबरच खूप शिकायला मिळतं.
बरोबर आहे.
तर हीच सगळी एक ना मला वाटतं गंमत आहे की एवढ्या कमी वयात एवढी मेजवानी आपल्या पुढे आहे. आता त्याचा लाभ कसा घ्यायचा हे मला मी शिकतेय की आता काय घेऊ आणि काय नको असं एक कुठेतरी आहे.
सेट ऑफ सेट मध्ये
अ, आमचं ना अ, आमच्यात खूप छान मैत्री झाली पहिल्याच दिवशी. म्हणजे कुठेतरी अ, तो इतका कमाल आहे ना की त्यानं कुठेच अ,
आणखी त्यांनी पण भरपूर वेळेने सिरियल मध्ये पाय ठेवला.
हो.
याच्या आधी पण ब- एक शून्य शून्य मध्ये होते, तर त्याचा थोडा पण बदल काय वाटला का पण?
हो, बरोबर. हो. अ, गंमत अशी की त्याचं म्हणजे तोही हेच म्हणतो की त्याचीही पहिली मालिका आहे, कारण हंड्रेड डेज ही छोटी हे होती, म्हणजे सिल-, एक सिलेक्टिव्ह एपिसोडचीच होती.
येस, बरोबर आहे.
त्यामुळे, अ, अशी त्याची पहिली मालिका आहे, माझीही पहिली मालिका आहे. त्यामुळे आमचा तोही एक कॉमन फॅक्टर आहे की ज्यामुळे आम्ही खूप एन्जॉय करू शकतो की चल पहिलं पहिलं. पण अर्थात तो इतका सिनियर आहे, त्याला एवढा एक्सपिरियन्स आहे, पण तो इतका छान वागतो, इतका छान कम्फर्टेबल त्यांनी मला केलंय आणि डे वन पासून आमच्यात मैत्री झाली. त्यामुळे आदिनाथ सर, आदिनाथ टू आता आदीपर्यंतचा हा सगळा एक जो एक जर्नी आहे ना तो खूप सुंदर आहे आमचा आणि ह्यामुळे ही केमिस्ट्री कुठेतरी आमची वर्क होईल असं मला फार वाटतं.
एकंदरीत नशिबाची तुमची पहिली सिरियल आहे, बरोबर?
हो.
आणि आता ते काय ते एपिसोड झालेच असावे, त्या एपिसोड करताना तुम्ही कोणाला असं मिस केलंय का की तुम्हाला आठवण आली असं काही?
हो, मी माझ्या घरच्यांना खूप मिस करते, कारण मी आता सध्या मुंबईत राहतेय, त्यामुळे घरचे सगळे पुण्याला असतात. तर मी रोज म्हणजे मला मी रोजच मिस करते, स्पेशली माझ्या आईला मी खूप मिस करते.
आता आपल्या नशिबान तर आपल्या पुढे पुढे जाणार, सरकतच जाणार आहे, तर काय सांगणार आपल्या या प्रेक्षकांना तुमच्या?
मी एवढंच सांगेन की ही मालिका काहीतरी वेगळं घेऊन येतेय आणि असं खूप एक सुंदर entertainment पॅकेज घेऊन येतेय, तर अ, जी सगळ्यांना आवडणारी आहे याची मला खात्री आहे. तर अ, जसं इतर मालिकांना भरभरून प्रेम देतात तसं नशीबवान या आमच्या मालिकेला सुद्धा भरभरून प्रेम द्या. आणि नऊ वाजता आहे, त्यामुळे सगळ्यांना मस्त घरात जेवण करत करत बघण्यासारखी आणि सगळ्यांना एकत्र बघता येण्यासारखी मालिका आहे.
त्यामुळे नक्की बघा आणि तुमचं प्रेम असंच भरपूर भरपूर आमच्यापर्यंत पोहोचवा.
Thank you.
Thank you.